यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात आपले आजचे मानकरी आहेत doctor Sachin Madhukar Paithankar. Imperative business ventures लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक असलेले डॉक्टर पैठणकर हे तंत्रज्ञान, व्यवसाय व्यवस्थापन आणि बँकिंग क्षेत्रात एक दूरदृष्टीचं आणि प्रेरणादायी नेतृत्व करीत आहेत. डॉक्टर पैठणकर यांना विविध क्षेत्रांमध्ये 30 वर्षांचा अनुभव असून एक उच्च क्षमता असलेले कार्यकारी अधिकारी म्हणून ते प्रसिद्ध आहेत. सातत्यानं व्यवसाय वृद्धीकरण, महत्त्वाच्या धोरणांची अंमलबजावणी करणं आणि संचालन, व्यवस्थापन, विक्री, विपणन, व्यवसाय विकास आणि एकूणच संस्थात्मक विकास यामध्ये ते प्रभावी सल्लागार म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या व्यवस्थापन कौशल्य आणि अखंड प्रयत्नांच्या जोरावर केवळ 10 लोकांपासून सुरू झालेला आपला व्यवसाय आज 1200हून अधिक कर्मचाऱ्यांच्या एका बलाढ्य आंतरराष्ट्रीय कंपनीत रूपांतरित केला आहे. त्यांच्या कार्याची दखल घेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांना नुकताच Emerging Business Leader of the Year 2024 या प्रतिष्ठित पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. डॉक्टर पैठणकर हे डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी मॅनेजमेंट आणि डॉक्टर ऑफ एक्सेलन्स या क्षेत्रात प्रशिक्षित असून अनेक विविध प्रणाली आणि तंत्रज्ञानाचा अनुभव त्यांनी मिळवला आहे. त्यांच्या ह्या थक्क करणाऱ्या प्रवासाला आमचा मानाचा मुजरा. नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी डॉक्टर अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमातून उद्योग क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यश निर्माण करणाऱ्या, यश मिळवणाऱ्या, जिद्दीनं आणि संघर्षानं यशापर्यंत पोहोचणाऱ्या अनेक उद्योजक मित्रांशी आम्ही सातत्याने बोलत असतो. आज सुद्धा आपल्या स्टुडिओमध्ये असेच एक उद्योजक आले आहेत. एक व्यक्ती शिक्षण क्षेत्राबरोबरच व्यवसाय क्षेत्रात सुद्धा किती वेगवेगळ्या आघाड्यांवर लढू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजचे आपले उद्योजक डॉक्टर सचिन पैठणकर. त्यांचा प्रवास खूप थक्क करणारा आहे, वेगळा आहे, संघर्षाचा आहे, जिद्दीचा आहे, पण यशाचा आहे. जाणून घेऊया त्यांचा प्रवास त्यांच्या शब्दात. सर, मी खूप पदव्या घेतलेल्या आहेत, शिक्षण क्षेत्रातलं तुमचं योगदान खूप मोठं आहे. तर शिक्षण आणि व्यवसाय हा जो तुमचा समांतर प्रवास आहे त्या कारकिर्दीविषयी सुरुवातीला ऐकायला आवडेल.
सर्वप्रथम शिक्षणाबद्दल सांगायचं झालं तर मी एक सामान्य विद्यार्थी होतो. शाळेच्या दिवसांमध्ये 70-80% मध्ये खेळणारा.
हं, हं.
आणि नंतर मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग नंतर PGDBM आणि मास्टर इन मॅनेजमेंट सायन्स मार्केटिंगमध्ये मी पूर्ण केलं.
हं.
याच्यामुळे टेक्नॉलॉजी आणि व्यवस्थापन या दोन्हीचा मला चांगला एक एक्सपोजर मिळाला.
हं, हं.
त्याच्यानंतर भारतामधील आणि भारताबाहेरील अनेक कंपन्यांमध्ये जॉब केल्यामुळे मला तिथे व्यवसायासाठी लागणाऱ्या त्याची आव्हानं आणि गरजा या लक्षात आल्या.
हं, हं. हं.
आणि त्यातूनच यांचा मेळ घालून तंत्रज्ञान हे चांगल्या रीतीने यूज करून आपण कसं सकारात्मक बदल घडवून आणू शकतो, यामुळे व्यवसायाकडे वळण्याची माझी इच्छा जास्त बळावली.
हं, हं. आता तंत्रज्ञान आणि व्यवसाय हे एकत्रित करावं ही संकल्पना प्रत्येक गोष्टीला कुठून तरी सुरुवात होते, नाही का?
बरोबर.
तर ह्याची पहिल्यांदा प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
त्यासाठी थोडंसं आधी जाईन. व्यवसायामध्ये आमचा फॅमिली व्यवसाय आहे गेले 50 वर्ष. दुधाचा व्यवसाय असल्यामुळे त्याच्यामध्ये सातत्य आणि मेहनत ह्या गोष्टींची एक एक्सपोजर मिळालं लहानपणीच, स्कूल डेजमध्येच. आणि तंत्रज्ञानामुळे एक गोष्ट अशी लक्षात आली की पारंपरिक प्रोसेसेस ज्या आहेत त्यांनी खूप वेळ लागतोय. म्हणजे एक उदाहरण जर द्यायचं झालं तर म्हणजे आम्ही जो फोकस केला तो कस्टमर ऑनबोर्डिंग. प्रत्येक व्यवसायाला नवीन कस्टमरची गरज आहे.
हां, पण ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
सो ह्या गोष्टींमध्ये लागणारा जो वेळ लागत होता तो वेळ थोडासा क्लेशदायक होता.
हं, हं. हो.
म्हणजे अगदी बँकेमध्ये अकाउंट ओपन करण्यापासून कर्ज मिळेपर्यंत आणि त्या मधल्या काळामध्ये कुठल्याच गोष्टीची ट्रान्सपरन्सी नसल्यामुळे मला असं वाटलं की ह्या गोष्टींचं कॉम्बिनेशन करावं.
हं. हं, हं. हं, हं.
मेहनत करायची तयारी होती आणि तंत्रज्ञानाचं एक्सपोजर होतं. सो याच्यामुळे मी ठरवलं की
आणि म्हणजे आपण असं समजूया की बँकांमध्ये होणारा उशीर.
हां, ओव्हरऑल म्हणजे not only in bank, आपण बँका, financial services, insurance, government offices किंवा या सर्व याच्यामध्ये कोणत्या म्हणजे ग्राहकाला म्हणजे कस्टमर सर्व्हिस ही जी गोष्ट होती ती तेवढ्या इफेक्टिव्हली मिळत नव्हती जेव्हा आम्ही सुरू केलं त्या काळात.
हां. थांबावं लागतं. करेक्ट. हां. हां. म्हणजे असं म्हणूया की वेळ वाचवण्यासाठी तुम्ही एक प्रकारे निगेटिव्हिटीमधनं पॉझिटिव्हिटीकडे वळलात.
वेळ वाचवणं, कस्टमर सॅटिस्फॅक्शन, इझीनेस आणि परत खर्च कमी करून कस्टमरला डिलाईट कसा देता येईल, या गोष्टींकडे जास्त माझा फोकस राहिला.
करेक्ट. हं. हं. म्हणजे अगदी खरं म्हटलं तर आपण जेव्हा जातो अशा ठिकाणी, आत्ता जी तुम्ही नावं घेतली सगळी, तिथे उशीर झाल्यानंतर वाटतं की याच्यासाठी पटकन काहीतरी केलं पाहिजे. तर त्याच्यातनं ही प्रेरणा तुम्हाला मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
खरी गोष्ट. एक्झॅक्टली. एक्झॅक्टली. म्हणजे एक अजून त्याच्यातलं उदाहरण द्यायचं झालं तर रेल्वे रिझर्वेशन पूर्वी मॅन्युअल करायला लागत होतं, आता ऑनलाईन होतं आणि त्याच्यामुळे किती ट्रान्सपरन्सी आली, या वेळ वाचतो.
हो, अगदी अगदी. हो, आणि वेळ वाचतो.
ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे हे हे इथं किक ही आहे की customer service, customer delight, customer satisfaction हे तंत्रज्ञानाचा उपयोग तेवढा योग्य प्रकारे न केल्या गेल्यामुळे पूर्वी जो ट्रान्सपरन्सी नव्हती ती ट्रान्सपरन्सी आली आणि ते आणण्यासाठी विचार केला की या व्यवसायामध्ये आपण गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे. पण मग इम्पेरेटिव्ह बिझनेस लिमिटेडची स्थापना कुठल्या विचारातून तुम्ही केली?
इम्पेरेटिव्ह बिझनेस वेंचर्स लिमिटेड आधी प्रायव्हेट लिमिटेड होती, 2011ला आम्ही स्थापन केली, 2022ला ती लिमिटेडमध्ये कन्व्हर्ट झाली.
अच्छा.
सुरू करताना पुन्हा जे 20 वर्ष मी नोकरी केली वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, त्यावेळेस मला असं लक्षात आलं की टेक्नॉलॉजीचं पूर्णपणे युटिलायझेशन आजही होत नाही आहे अनेक संस्थांमध्ये, म्हणजे banking, financial services, insurance, government offices.
हं. हं, हं.
मग याचं हे मेळ घालण्यासाठी पुन्हा प्रत्येक इन्स्टिट्यूटला कस्टमर्सची गरज आहे आणि मग त्यामुळे आम्ही असं ठरवलं की कस्टमर ऑनबोर्डिंग, कर्ज प्रक्रिया, कर्ज मंजुरी प्रक्रिया या दोन विषयांवर आम्ही पहिल्यांदी फोकस केला आणि त्यासाठी मग आम्ही सॉफ्टवेअर्स बनवले आणि आम्ही त्यात वेगळं असं केलं की सॉफ्टवेअर बनवणाऱ्या कंपन्या भरपूर होत्या, परंतु आम्ही वेगळं असं केलं की आम्ही सॉफ्टवेअर देऊ, आम्हीच माणसं देऊ, म्हणजे आम्ही तुमचं सॉफ्टवेअर आम्ही मॅनेज करू आणि म्हणजे सॉफ्टवेअर आणि सर्व्हिसेस दोन्ही गोष्टी. अदरवाईज जनरली एक ऑब्झर्वेशन असं होतं, प्रोडक्ट कंपन्या, सॉफ्टवेअर प्रोडक्ट कंपन्या सॉफ्टवेअर देतात आणि मग जे युजर आहेत म्हणजे बँका किंवा कोणते, त्यांना त्यांच्याकडच्या स्टाफला ट्रेन करावं लागत होतं. बऱ्याचदा असं त्यांचं ऑब्झर्वेशन होतं की त्याच काळामध्ये त्यांना ट्रेनिंग झाल्यानंतर ती व्यक्ती दुसरीकडे जर गेली तर पुन्हा बँकेला किंवा त्यांना, कारण का ते सॉफ्टवेअरमधले नाही, नव्याने सगळ्या.
परत नव्यानं सगळं शिकवा.
सो आम्ही असे ऑफर दिली की आम्ही तुम्हाला सॉफ्टवेअर देऊ, आम्हीच माणसं देऊ, आम्हीच तुमची प्रोसेस मॅनेज करू,
हं. म्हणजे सगळं थोडक्यात आम्ही जबाबदारी घेऊ, तुम्ही आम्हाला फक्त सर्व्हिस देण्याची संधी द्या.
तुम्ही आम्हाला संधी द्या, तुम्ही तुमच्या मेन बिझनेसवर फोकस करा.
कस्टमर ऑन बोर्डिंग ह्याच्यासाठी, या प्रणालीसाठी लागणारा वेळ म्हणजे तुम्ही तो 45 मिनिटांवरनं 3 मिनिटावर आणला, तर हे आव्हान काही सोपं नव्हतं. त्याच्यासाठी काय केलं?
ह्याचं सगळं श्रेय मी टेक्नॉलॉजीला देईन, माझ्या टीमला देईन आणि काही आमचे जे बँकिंग पार्टनर्स आहेत किंवा बँकेमधली जी तज्ज्ञ मंडळी आहेत यांना देईल.
हं.
पूर्वी असं होतं, जेव्हा आम्ही कंपनी सुरू केली 2011 साली, त्यावेळेस आपण कोणतंही अकाउंट ओपन करायचं म्हटलं, करंट अकाउंट असेल, सेव्हिंग अकाउंट असेल किंवा तुम्हाला कर्जासाठी अप्लाय करायचं असेल, इन्शुरन्स पॉलिसी असेल, कोणतेही, तर आपल्याकडनं एक फॉर्म भरून घेतला जायचा, एक लिस्ट दिली जायची की एवढे एवढे डॉक्युमेंट्स तुम्ही आम्हाला द्या आणि मग हे डॉक्युमेंट्स अटॅच करून आपण बँकेत जमा केल्यानंतर बँकेतनं किंवा त्या संस्थेमधून आपल्याला असं हे मिळायचं की आता आम्ही बॅक ऑफिसला पाठवलंय, पुढच्या 8-10 दिवसामध्ये तुम्हाला आम्ही कळवतो.
हं. हो. करेक्ट.
पूर्वीचा काळ हा 8-10 दिवस होता, म्हणजे 2011 सालची वगैरे मी गोष्ट करतोय.
हो.
Over the period of time, आणि ह्या सगळ्या गोष्टी मॅन्युअली होत होत्या.
हो.
डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणं, नंतर मग त्याची डेटा एंट्री करणं, या सगळ्या गोष्टी मॅन्युअली होत होत्या.
करेक्ट.
Over the period of time आम्ही या सगळ्या गोष्टी ऑटोमेट केल्या using artificial intelligence, machine learning, then robotic process automation करून ओव्हरऑल फिजिकल फॉर्म डिजिटल करून या सगळ्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, KYC verification हे सगळं आम्ही डिजिटल केलं. आणि एका कस्टमरला पूर्वी ऑनबोर्ड व्हायला म्हणजे पूर्वी तर 6-7 दिवस लागत होते, ते 45 मिनिटावर आणलं. 45 मिनिटाचा कार्यकाळ हा आता 3 मिनिटावर आलाय.
3 मिनिटावर आला.
त्याच्यामुळे बँकेचं कसं झालं, जो कस्टमर्सला देखील म्हणजे दोन्ही साईडने आम्ही बघितलं, बँकेचा व्यवसाय वाढला, कस्टमरला की मी 3 मिनिटामध्ये बँकिंग सुरू करू शकतो, माझा व्यवहार सुरू करू शकतो, इतकं मोठं एफिशियन्सी आम्ही याच्यामध्ये ॲड केली.
सर, तंत्रज्ञानाचा वापर तुम्ही अतिशय छान पद्धतीने करून घेतला आणि हे खरोखर खूप इंटरेस्टिंग आहे. परत येते आहे, एक छोटासा ब्रेक घेतोय आणि परत आपण या गप्पा सुरू ठेवूया. मंडळी, कुठेही जाऊ नका, बघत राहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. या कार्यक्रमात आपल्याशी संवाद साधतायत डॉक्टर सचिन पैठणकर.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. अतिशय इंटरेस्टिंग आहे हा सगळा प्रवास की 45 मिनिटांवरनं 3 मिनिटावर तो ग्राहक ऑन बोर्डिंग हा जो प्रवास आहे आणि त्याच्यामध्ये लोकांचा वेळही खूप वाचतो आणि खूप क्विक या सगळ्या सर्व्हिसेस लोकांना इझिली मिळतात. मग एम्पिरा स्टॅक ही जी प्रणाली आहे ते नक्की काय आहे?
इम्पिरा स्टॅक ह्याच प्रणालीमुळे हे सगळं शक्य झालं.
अच्छा.
याच्यामध्ये आम्ही सर्व वेगवेगळी जी प्रोडक्ट्स आणि वेगवेगळी ज्या स्टेजेस आहेत कस्टमर ऑनबोर्डिंगमधले म्हणा किंवा कर्ज मंजुरी प्रक्रियेमधले म्हणा, हे सगळे आम्ही इंटिग्रेट केलेत आणि एकाच प्लॅटफॉर्ममधून कस्टमरची सगळी जर्नी होत असल्यामुळे हे सगळं शक्य झालं. म्हणजे करंट अकाउंट किंवा सेव्हिंग अकाउंट ओपन करत असताना लागणारे बेसिक डॉक्युमेंट्स म्हणजे पहिल्यांदाच आपले आधार कार्ड, पॅन कार्ड, नंतर मग तो फॉर्म भरून घेणं, तर हे फॉर्म भरणं डिजिटली होतं. आधार कार्ड, पॅन कार्ड फोटो घेऊन व्हेरीफाय होतो, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण फास्ट होतं. त्याचबरोबरीने कर्ज मंजुरी याच्यासाठी कसं आहे की बँका जनरली 4 किंवा 5 डॉक्युमेंट्स तर प्रिसाइजली मागतात.
एक म्हणजे तुमचं बँक स्टेटमेंट मागतात 6 महिने किंवा 12 महिन्याचं. नंतर तुमचं जर तुम्ही बिझनेस असाल तर तुमचं GST returns, नंतर तुमचं ITR, then CIBIL run होतो आणि या बेसवर ह्या सगळ्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्सवरून कलेक्टिव्ह एक रिपोर्ट बनवला जातो, त्याला क्रेडिट असेसमेंट मेमो म्हणतात. आणि याच्या बेसिसवर क्रेडिट मॅनेजर डिसाईड करतात की यांना किती लोन देता येईल जर कर्ज द्यायचं झालं तर त्या स्टेजमध्ये. ह्या वेगवेगळ्या डॉक्युमेंट्समधनं डेटा एका ठिकाणी आणणं या प्रोसेसला पूर्वी फार वेळ लागत होता, कारण का हे सगळं मॅन्युअली होत होतं.
हो, बरोबर.
आता टेक्नॉलॉजी यूज केल्यामुळे, वेगवेगळ्या प्रकारचे OCR आणि अगेन AI use केल्यामुळे हा सर्व वेगवेगळ्या डॉक्युमेंट्समधनं डेटा एकत्र आणणं, तो प्रोसेस करणं, वेगवेगळे अल्गोरिथम्स लावणं बँकेच्या नियमांनुसार, RBIच्या नियमांनुसार आणि त्याप्रमाणे एक टेंटेटिव्ह क्रेडिट लिमिट सजेस्ट करणं, ह्या गोष्टी सगळ्या इम्पेरिया स्टॅकमुळे शक्य झाल्या.
अच्छा, म्हणजे ही जी प्रणाली आहे ही या सगळ्या घटकांना एकत्रित आणण्याचं काम करते असं तुम्ही म्हणताय.
हो, परफेक्ट. हे
पण मग हे सगळं फक्त बँकांनाच तुम्हाला समजवावं लागतं आणि बँक ग्राहकांपर्यंत पोहोचवते का मग ग्राहकांमध्ये सुद्धा हा अवेअरनेस यावा म्हणून तुम्ही काही वेगळे प्रयत्न करता?
ग्राहकांच्या दृष्टीने म्हणायला गेलं तर त्यांच्यासाठी फक्त एवढंच आहे की मी या बँकेमध्ये गेल्यानंतर मला सर्व्हिस फास्ट मिळते, माझं अकाउंट ओपन फास्ट होतं, मला लोन सँक्शन फास्ट होतं, डिस्बर्समेंट फास्ट होते.
हां.
ग्राहकांना याच्यामध्ये मला काही आम्हाला एज्युकेट करावं लागत नाही.
अच्छा.
परंतु बँकेच्या साईडला म्हणाल तर त्यांच्या टीमला देखील एज्युकेट करावं लागतं. त्यांच्या बरोबरीने त्यांचे नियम हे करून त्यांच्या एकत्र बसून हा प्रोडक्ट अजून फर्दर मॅच्युअर्ड होतो आणि अल्टिमेटली एफिशियन्सी वाढते.
पण मग कुठल्या बँकांबरोबर तुमचं हे काम चालतं?
प्रायव्हेट बँका, कोऑपरेटिव्ह बँका, क्रेडिट सोसायटीज, त्याचबरोबरीने नॉन बँकिंग NBFCs. So भारतामधल्या नंबर 1 NBFCs आमचे कस्टमर आहेत.
अच्छा.
भारतातल्या मोठ्या कोऑपरेटिव्ह बँका आमचे कस्टमर आहेत. भारतामधल्या प्रायव्हेट बँकिंगमधल्या टॉप 10 बँक्समधल्या बँक्स आमचे कस्टमर आहेत. ते आमचे प्रोडक्ट यूज करतायत, आमचे सर्व्हिसेस यूज करतायत आणि आम्ही त्याच्यामध्ये 3 प्रकारे काम करतो. आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म सॉफ्टवेअर देखील देतो. सॉफ्टवेअर त्यांच्या प्रिमायसेसमध्ये आणि आमची माणसं अशा पद्धतीने पण काम करतो. त्याचबरोबरीने आमचं सॉफ्टवेअर, आमची माणसं, आमची प्रिमायसेस अशा पद्धतीने देखील आम्ही त्यांना सर्व्हिस देतो. याच्यामुळे एफिशियन्सी वाढली आहे बँकांची, त्याचबरोबरीने कॉस्ट कटिंग झाले आणि कितीही व्हॉल्यूम आला तरी तो मॅनेज करता येतोय.
म्हणजे व्यवसायाचा विकास, व्यवसायाची वृद्धी आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड या आधारे किती गोष्टी शक्य आहेत आणि जर प्रयत्न केला तर किती लोकांचा वेळ वाचू शकतो, ही तुमची ही सगळी प्रणाली ठरवते. अतिशय महत्त्वाची चर्चा सुरू आहे. मंडळी, छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा येतोय. कुठेही जाऊ नका, बघत रहा पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी.
सर, पुन्हा एकदा ब्रेकनंतर आपलं मनापासून स्वागत करते.
खूप इंटरेस्टिंग आहे, पण आमच्यासारख्या लोकांना हा विषय किचकटसुद्धा वाटतो. अगदी माझ्या मनातला एक प्रश्न असा आहे की अनेक वेळा आपण कुठलंही लोन घेतलेलं नसतं किंवा लोन घेतलं असलं तरी ते वेळेत फेडलेलं असतं, पण तरीसुद्धा सिबिल जो आहे तो बरोबर नाही आहे असं वारंवार बँकांकडनं सांगितलं जातं. बरं, सामान्य माणसाला त्यातलं काहीच कळत नाही. अशा वेळेला त्या सिबिलसाठी तुमची संस्था काही काम करते का किंवा मदत करते का?
सिबिल इम्प्रूव्हमेंटसाठी आम्ही कस्टमर्सला, बँकांना आम्ही हे करतो, कारण आमचा व्यवसाय हा B2B असल्यामुळे आम्ही बँकांना सजेस्ट करतो.
हां.
बँकांच्या थ्रू त्यांच्या कस्टमर्सला एज्युकेट आणि हे केलं जातं. परंतु या प्लॅटफॉर्मवरून क्रेडिट इम्प्रूव्हमेंटचं इंटिमेशन्स किंवा अपडेशन्स हे डेफिनेटली बँकांना दिले जातात.
हं, हं.
म्हणजे याच्यामध्ये प्रेडिक्टिव्ह ॲनालिसिस हा एक मोठा फीचर आहे,
हं.
ज्याच्यावरून कस्टमर बिहेवियर एक नोट केलं जातं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, एखादा कस्टमर हा दरवेळेस EMI पे करायला विसरतो आहे का त्याला रिमाइंडर द्यावं लागतंय. प्रत्येक वेळी काही कस्टमर्स हे वेळच्या वेळी त्यांचा EMI पे करतायत. या सगळ्यांचा एक बिहेवियरल पॅटर्न स्टडी करून बँका त्या पद्धतीने त्यांच्या कस्टमर्सला एज्युकेट करतात आणि त्याच दृष्टीने काही कॉलिंग फॅसिलिटीज किंवा बॉट बेस्ड इन्फॉर्मेशन किंवा SMS based information देखील दिले जातात.
अच्छा. आजच्या तरुण मंडळींना, कारण आपला हा कार्यक्रम सगळ्या स्तरातली लोकं बघतात, अनेक तरुण देखील हा कार्यक्रम उद्योजकाशी रिलेटेड असल्यामुळे, उद्योग व्यवसायाशी रिलेटेड असल्यामुळे बघत असतात. तर आजच्या तरुणांनी स्टार्टअपमध्ये यशस्वी होण्यासाठी त्यांच्याकडे कुठले गुण असले पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे अनेक स्टार्टअप्स युनिकॉर्न झालेत, त्यामुळे खूप अट्रॅक्शन आहे.
हं.
पण प्रत्येकाला प्रत्येक वेळी तितकं फास्ट यश मिळेलच अशी अपेक्षा करणं थोडंसं योग्य राहणार नाही.
असं नाही आहे.
दुसरी गोष्ट, प्रॉब्लेम सॉल्व्हिंगकडे जास्त लक्ष दिलं गेलं पाहिजे. कस्टमर सेंट्रिक अप्रोच असला पाहिजे आणि फिनान्शियल डिसिप्लिन पाहिजे.
हं.
जनरली पैसा आल्यानंतर तो पैसा कसा सांभाळावा याच्यासाठी देखील थोडीशी मेहनत करावी लागते.
हं, हं. हं, हं.
अदरवाईज बऱ्याचशा स्टार्टअप्समध्ये अशा काही गोष्टी अनुभवलेल्या आहेत ज्याच्यामुळे ते गोष्टी कोलॅप्स झाल्या. तर त्यांनी म्हणजे एक तर चिकाटी पाहिजे, problem solving sessions, Patience पाहिजे ॲब्सोल्युटली.
हं, हं. patience. <chuckles>
ते असेल तरच आपल्याला हे सगळं शक्य आहे. आणि टेक्नॉलॉजी म्हणजे ज्या विषयामध्ये जातोय त्या विषयाचं आपल्याला आपल्याला स्वतःला ज्ञान घेता येणं, त्याचबरोबरीने मेंटॉर्स त्यांच्याशी सल्ला घेऊन, कस्टमर्स बरोबर पार्टनरशिप्स करून, या दृष्टीने स्टार्टअप्स म्हणजे आजकालचे तरुण हे अजून मोठ्या प्रमाणात बदल घडवू शकतात.
हो. हं, हं, हं.
आणि अनेक इंडस्ट्रीजमध्ये आत्ता सध्या गरज आहे. भारत ही खूप मोठी बाजारपेठ आहे, बनते आहे, सुपर पॉवर आहे. तर खूप संधी आहे.
मराठी माणसं खूप मोठ्या प्रमाणात उद्योगामध्ये येताना आता दिसत आहेत. तुम्ही स्वतःसुद्धा 10 लोकांपासून 1200 लोकांपर्यंतचा एवढा मोठा टप्पा पार केला आहे आणि नुसतं भारतात नाही तर भारताच्या बाहेर कॅनडामध्ये सुद्धा तुम्ही आहात, आणखीनही काही देशांमध्ये तुमचा हा व्यवसाय आहे. या सगळ्या प्रवासामध्ये अनेक अडथळे आले असतील आणि त्या अडथळ्यांवर तुम्ही मात केली असेल. एखादी काही घटना आठवतेय का?
सर्वप्रथम तर याच्यामध्ये याचं सगळं श्रेय माझ्या मिसेसला जातं. तिने ही संकल्पना मांडली आणि सुरुवात 10 लोकांनी आम्ही सुरू केली.
हं. हं.
त्याच वेळेस आमचं समज पहिले असं होतं की 10वरनं 100वर गेलो तर खूप छान असेल, पण हा टप्पा आम्ही 1200पर्यंत कधी गेलो, कसं गेलो आम्हालाही कळलं नाही.
कळलं नाही.
पुन्हा आमच्या thanks to our team members and all.
हं.
भारताबाहेर म्हणजे एकतर भारताबाहेर जाण्यामागचं उद्दिष्ट आमचं असं होतं की earn in dollar, spend in rupees, maximum profit घेण्यासाठी.
वाह! <chuckles>
आणि अशी गरजही आहे.
हं.
तिथे त्यांना कॉस्ट सेव्हिंग आणि टॅलेंटेड हे मिळत आहेत, सोल्युशन्स मिळत आहेत, पीपल मिळत आहेत, तर they are also looking for that. आणि तिसरा विषय आम्ही याच्यामध्ये बघितला की सायबर सिक्युरिटी या विषयांवर आम्ही फोकस केल्यामुळे आम्हाला हा स्केल करता आला.
हं.
यातला एक प्रिसाईज प्रॉब्लेम्स सांगायचा झाला तर कोविडमध्ये उद्योजकांकडे सगळेच जण आशेने बघत होते, त्यांचे एम्प्लॉईज, फॅमिली मेंबर्स, आणि त्याच काळामध्ये बँकेचे व्यवहार देखील तितकेच चांगल्या पद्धतीने सांभाळून कंपनी पुढे नेत राहणं.
हो. हं, हं.
सो हा एक एकदम चॅलेंजिंग टास्क होतं, पण आम्ही ते खूप चांगल्या रीतीने मॅनेज करू शकलो.
म्हणजे प्रत्येक पुरुषाच्या मागे पत्नी असते, तर मी मागे नाही म्हणणार, तुमच्या सह. म्हणजे अगदी जोडीने तुमचा हा प्रवास आणि शून्यापासून अनंताकडे नेणारा हा तुमचा प्रवास सुरू आहे.
100%, 100%, 100%.
सन्मान ब्रँड ही पण एक तुमची काहीतरी वेगळी विशेषता आहे, त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
आत्मसन्मान म्हणून आमची एक कंपनी आहे इम्पेरेटिव्हच्या व्यतिरिक्त.
अच्छा.
आणि आत्मसन्मान मध्ये आम्ही 3 विषय हे करतो.
हं.
म्हणजे एक महिला उद्योजक 10 लोकांपासून व्यवसाय सुरू करून 1200 लोकांना जर जॉब देऊ शकते, तर अशा 1000 महिला उद्योजक जर आपण घडवू शकलो तर या संकल्पनेतनं आत्मसन्मानचा निर्मिती झाली.
हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये आम्ही 3 विषय घेतले. जे बचत गट किंवा सेल्फ हेल्प ग्रुप यांचे जे प्रोडक्ट्स आहेत, म्हणजे भारतामधले लहान लहान टियर 2 टियर 3 सिटीमधले प्रोडक्ट हे यांच्यासाठी बाजारपेठ तयार करणं, vocal for local, local to global.
हं. बरोबर.
So त्याच्यासाठी आम्ही एक ई कॉमर्स प्लॅटफॉर्म तयार केला, त्याचं नाव आहे सन्मान व्यापार. मग त्यांच्या व्यवसायासाठी लागणारं जे फंडिंग आहे ते फंडिंग आम्ही अरेंज करून देतो वेगवेगळ्या बँकांकडनं किंवा NBFCsकडनं.
हं.
त्याचं नाव आहे सन्मान सहयोग. आणि हा सगळा व्यवहार डिजिटली व्हावा यासाठी आम्ही सन्मान पे नावाचं वॉलेट तयार केलंय. त्या वॉलेटमधून हे सगळे व्यवहार केले जातात.
म्हणजे सन्मान आटा आणि सन्मान चहा असे
हे सन्मान व्यापारामधले दोन प्रोडक्ट्स आहेत.
ओके.
आणि सन्मान आटा आणि सन्मान चहा म्हणजे घरोघरी प्रत्येक हे सगळे डिसिजन्स जे आहेत हे घरातली महिला घेते. घरामध्ये पीठ कोणतं आलं पाहिजे, घरामध्ये चहा कोणता आला पाहिजे, साखर कोणती आली पाहिजे किंवा जी काही, तर त्यासाठी मग या महिला उद्योजकांच्या मार्फत आम्ही या प्रोडक्ट्समध्ये एंट्री केली.
कुतूहल आहे की तुम्ही महिलांसाठी काम करताय, तुम्ही तंत्रज्ञानाची पण मदत घेऊन वेगळा व्यवसाय करताय आणि आता तुम्ही चित्रपट निर्मिती क्षेत्रामध्ये सुद्धा उतरले आहात, त्याविषयी अगदी थोडक्यात सांगा ना.
आत्मसन्मानच्याच अंडर आमचा एक OTT हे आहे, हा महिला उद्योजकांसाठी त्यांच्या स्टोरीज त्या OTTवर प्रेझेंट केल्या जातात.
ओके.
त्याचवेळी आम्ही चित्रपट निर्मितीमध्ये देखील आलो. त्याचं नाव आहे आरंभ प्रोडक्शन्स आणि त्याचा आता लवकरच एक आम्ही चित्रपट येऊ घातला आहे आणि लवकरच त्याचे आम्ही अनाऊन्समेंट्स वगैरे सगळं.
बरं. चित्रपट येऊ घातलाय. तुमच्या चित्रपटासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पण अगदी मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात एक प्रश्न विचारायला आवडेल की तरुण उद्योजकांना जर व्यवसायात यायचं असेल तर सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो भांडवलाचा.
धन्यवाद मॅडम.
तर ते भांडवल त्यांनी कशा पद्धतीने उभं केलं पाहिजे?
सर्वप्रथम माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही बूटस्ट्रॅप म्हणजे जे काही आपले जमवलेले पैसे होते ते लावून आम्ही पुढे केलं आणि मग बँकांकडनं कर्ज घेऊन आम्ही उभं केलं. आता सध्या परिस्थितीत तरुणांना किंवा स्टार्टअपसाठी खूप चांगले मार्ग आहेत. ज्यांच्याकडे जर चांगली संकल्पना असेल तर फंडिंग हे वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे प्रायव्हेट इक्विटीनी किंवा VC funding होऊन त्यांचं भांडवल उभारलं जाऊ शकतं.
थोडक्यात तरुणांनी हिंमत ठेवून उद्योग व्यवसायाकडे आलं पाहिजे.
हिंमत ठेवली पाहिजे. एकच गोष्ट लक्षात ठेवलं पाहिजे की यशासाठी शॉर्टकट नाही, मेहनत करायची आहे आणि मग सगळं शक्य आहे.
अगदी खरं आहे, मेहनतीशिवाय पर्याय नाही. सर, तुमचा प्रवास खरंच खूप थक्क करणार आहे. उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात आम्ही असंच उद्योग क्षेत्रात स्वतःचं वेगळेपण जपणाऱ्या, वेगळेपण निर्माण करणाऱ्या मंडळींशी सातत्याने गप्पा मारत असतो. हा कार्यक्रम तुम्हाला नक्की आवडत असेल याची खात्री आहे. यूट्यूबवर सुद्धा आपण आमचा हा कार्यक्रम बघू शकता, आपल्या प्रतिक्रिया देऊ शकता. सर, आज आमच्या स्टुडिओमध्ये आपण आलात, आपले मनापासून आभार.
धन्यवाद, धन्यवाद.
<laughs> मंडळी, पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी रात्री ठीक 8:30 वाजता पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात. आणि हो, पुनःप्रसारण रविवारी सकाळी 8 वाजता. भेटूया. नमस्कार.
यंत्र शिकूया, तंत्र शिकूया, उद्योगाचे मंत्र शिकूया, व्यवसायाची नवीन नीती कळण्यासाठी मित्र बनूया. घाम आमुचा काम आमुचे, अखंड देईल ऊर्जा, उद्योगाचा जाणून घेऊ दर्जा. आली यंत्रयुगाची घडी, शिकूया उद्योजकांची बाराखडी, उद्योजकांची बाराखडी.